नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, काल आपण छातीनुसार बाहीच्या मोंढ्याचा चार्ट कशा पद्धतीने तयार करायचा हे बघितलेलं होतं. आज आपण त्याच मोंढ्याचा चार्ट तयार करून एक लॉंग स्लीव्ज कशी कटिंग करायची आहे ते बघणार आहोत. ठीक आहे, लॉंग स्लीव्हसाठी आपल्याला किती मेजरमेंट हवे आहे तर 4 मेजरमेंट हवे आहेत. सगळ्यात अगोदर तर आपल्याला जो मोंढा आहे तो आपण इथून घेणार आहोत, आपल्या चार्टवरूनच घेणार आहोत मोंढ्याचं माप. ठीक आहे, त्यानंतर लांबी हवी आहे म्हणजे बाहीची जी लांबी आहे ती आपण घेणार आहोत आणि दंडघेर घेणार आहोत म्हणजे फिटिंग आपल्याला जिथे हवं आहे ते अंतर आपण घेणार आहोत. आणि त्यानंतर हा जो आपला बायसेप्स आहे, बायसेप्स कुठून मोजायचा आहे तर इथून बघा, वरपासून खाली साधारण 3.5 ते 4 इंच अंतरावरती आपल्याला इथे टेप ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला बायसेप्सचं मेजरमेंट घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला ह्या मेजरमेंटनुसार आता आपण बाहीचं आकार कसा द्यायचा आहे, बाहीची कशा पद्धतीने आकृती काढायची आहे मोंढ्याचा चार्ट वापरून ते आपण आता बघूयात. तत्पूर्वी मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण स्किप न करता बघायचा आहे. जर तुम्ही एखादा जरी पॉइंट असा स्किप केला तर तुम्हाला बाहीमधलं कुठल्याच गोष्टी समजणार नाहीये. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग केली तर तुमच्या बाहीमध्ये रिंकल्स येणार नाहीयेत किंवा बाही जॉईन करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रॉब्लेम येणार नाहीये किंवा काखेतही तुमचे चुन्या पडणार नाहीये. ठीक आहे, तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा की अजून तुम्हाला कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत ते. ठीक आहे, तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर बघा मैत्रिणींनो, या चार्टनुसार आपण इथे बाहीचं आकृती काढणार आहोत. ठीक आहे, लांब बाहीची आपल्याला इथे आकृती काढायची आहे. लॉंग स्लीव्हजमध्ये आकृती आपण ह्या चार्टनुसारच काढणार आहोत. चार्टचं जे काही माप आहे त्यानुसार 40 इंच छातीचं माप मी इथे घेणार आहे बाही काढण्यासाठी, कारण की बऱ्याचशा महिलांना हेवी साईजचं जे blouse असतं किंवा हेवी साईजची जी स्लीव्ज असते त्याच्यामध्ये कटिंग करायला फार अवघड जात असतं. त्याच्यामुळे मी इथे 40 इंच छातीचा इथे माप घेणार आहे आणि मग मी बाही कटिंग करणार आहे. ठीक आहे, तर बघा सगळ्यात अगोदर मला इथे घ्यायची आहे बाहीची लांबी. तर बाहीची लांबी असणार आहे आपली 10 इंच, त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे. 1 इंच प्लस करून इथे माझी बाही लांबी येणार आहे 11 इंच.
तर बघा, हा पेपर मी घेतलेला आहे, याच्यावरती मी कटिंग नाही करणार आहे, फक्त तुम्हाला आकृती काढून दाखवणार आहे. ठीक आहे, तर बाही लांबी आपल्याला घ्यायची आहे 11 इंच. 11 इंच इथे बाही लांबी घेतल्यानंतर इथे एक आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. स्ट्रेट लाईन मी इथे अशी खाली आखून घेणार आहे. त्याच्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे. तर माझा जो दंडघेर आहे ह्या मेजरमेंटनुसार तो आहे 5.5. इथे 5.5 घेतल्यानंतर पुढे घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथून आपण मोजली होती बाहीची उंची, तर इथून मी मोजणार आहे वरून 3 इंचावरती मला बाहीचा मोंढा घ्यायचा आहे. तर इथे मी मार्किंग करून घेणार आहे. ह्या मार्किंगवरच मी आता इथे बाहीचा मोंढा मोजणार आहे. तर माझा इथे बघा 40 इंच छातीसाठी, बघा चार्टनुसार 40 इंच छातीसाठी इथे येतोय 7.75 इंचाचा मोंढा. ठीक आहे, 40 इंच छातीसाठी 40चे मी 6 भाग केले, त्याच्या बरोबर आलेले आहे 6.75, त्याच्यामध्ये प्लस 1 इंच केला आणि 7.75 इंचाचा इथे मोंढा येतोय. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या रेषेवरती हा जो पॉइंट आलेला आहे ना, ह्या पॉइंटवरती आपण इथे घेणार आहोत 7.75 इंच मोजून. 7.75 इंच आपले इथं आले आहेत हे अशा पद्धतीने. आणि त्याच्याच पुढे आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंचाचं मार्जिन. आता बघा ही जी रेषा आहे ना आपल्याला संपूर्ण नाही मारायची, फक्त हे जे मार्जिनसाठी घेतलेलं आहे ना एवढंच आपल्याला इथे रेषा मारायची आहे. त्यानंतर हे दोन्ही पण पॉइंट इथे जॉईन करून घ्यायचे आहे. कोणते कोणते, हा एक इकडचा आणि हा एक दुसरा, हे दोन्ही पण पॉइंट मी इथे आता जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे आकार द्यायचा आहे. तर आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे इथून घेणार आहे मी 2.25 इंच, इथून घ्यायचे आहे 2.25 इंच. हा जो चार्ट आहे हा चार्ट आपल्याला फक्त लॉंग स्लीव्हसाठी यूज करायचा आहे. ठीक आहे, 2.25 इंच घेतल्यानंतर इथे आपल्याला एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे आपल्या पेनाच्या साह्याने आणि मग इथून हलका हलका असा आकार द्यायचा आहे इथपर्यंत. हे बघा, इथून हा असा घेतला, इथून पेनाच्या साह्याने सरळ रेषा आखून घेतली आणि हलका आकार देऊन याला इथे टच करून घेतलाय. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. मोंढ्याला 2 आकार असतात. आता इथे मी हाफ इंचाचं मार्जिन घेणार आहे दुसऱ्या आकारासाठी. तर दुसरा आकार मी कुठून देणार आहे, हा जो पॉइंट आहे ना आपला 2.25 इंचाचा, 2.25 इंचाच्या बरोबर मध्य सेंटरवरती मी असा पेन ठेवणार आहे आणि मग इथून हा अशा पद्धतीने मी इथे हा दुसरा आकार देणार आहे. ठीक आहे, एकदम सिंपल पद्धत आहे मैत्रिणींनो ही जी स्लीव्ज आहे ही कटिंग करण्याची. मोंढा चार्टनुसार आपण ही जी स्लीव्ज आहे ही कटिंग केलेली आहे.
कटिंग नाही केलेली, ही आखून घेतलेली आहे. ठीक आहे, आता जेव्हा कटिंग करणार तेव्हा ही पूर्ण स्लीव जशी आहे तशी अगोदर कटिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर तिला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर एका साईडने हा जो पार्ट आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ज ही आखून घ्यायची असते आणि मग ती कटिंग करायची असते. समजलं असेल सर्वांना? तर बघा मैत्रिणींनो, ह्या चार्टनुसार आपल्याला सर्व बाही जी आहे ती कटिंग करायची आहे. चार्टनुसारच आपण सगळ्या गोष्टी करू शकणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करणार आहात, प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी जर तुम्ही बाहीची कटिंग करणार आहात तर त्यावेळेस इथे आपण 1 इंच घेतलेले आहे ना, तर याच्याऐवजी आपल्याला 1.5 इंच प्लस करायचे आहे. ठीक आहे, 1च्या ऐवजी 1.5 इंच म्हणजे अर्धा इंच आपण जास्त घेणार आहोत. ते का घेणार आहोत, कारण आपण पुढचा जो पार्ट असतो प्रिन्सेस कटचा तो अर्धा इंच एक्स्ट्रा घेतो, त्याच्यामुळे बाहीला पण आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यावे लागतं. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला सगळ्यांना की ह्या पद्धतीने आपल्याला बाही कशी कटिंग करायची आहे ते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला बाहीचं अगोदर ड्राफ्टिंग करायचं आहे, त्यानंतर त्याचं पेपर पॅटर्न करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कपड्यावरती कटिंग करायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला की आपल्याला बाहीचा मोंढ्याचा चार्टचा कसा वापर करायचा आहे. ओके, तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर कुठल्या अजून काही नवीन गोष्टी शिकायच्या असतील किंवा अजून काही गोष्टी हव्या असतील तर त्याची कमेंट नक्की करा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, आणि हो मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर आमचा ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर खाली दिलेला जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकताय. हा व्हॉट्सअप नंबर आहे माझा, व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकताय. तुम्हाला जो काही कोर्स करायचा असेल, आमचे भरपूर कोर्सेस आहेत अगदी छोट्याशा किमतीमध्ये, तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये. तर तुम्हाला जो कोर्स करायचा असेल त्याच्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकताय. तर चला मैत्रिणींनो, भेटूयात पुढच्या अशाच एका युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.